प्राथमिक आरोग्य केंद्र मंडणगड यांच्या ढिसाळ व्यवस्थापनाला जबाबदार असणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा Republican Party of India Mandangad यांनी प्रशासनाला दिला आहे. सविस्तर वृत्त. प्राथमिक आरोग्य केंद्र मंडणगड येथे गेले अनेक महिन्यांपासून रुग्णांना योग्य त्या वैद्यकीय सुविधा मिळत नाहीत. त्याचप्रमाणे एकशे आठ आणि एकशे दोन ॲम्ब्युलन्स यांची वेळेवर उपलब्धता होत नाही. डिझेलविना ॲम्ब्युलन्स सेवा आणि इतर सेवा ठप्प राहत असल्यामुळं तालुक्यातील गोरगरीब रुग्णांचे हाल होत आहेत. याबाबत अनेक वेळा प्राथमिक आरोग्य केंद्र मंडणगड प्रशासनाला प्रत्यक्ष भेटून याबाबत विचारणा करून देखील कोणतीही सुधारणा होत नाही. या आणि अशा ढिसाळ व्यवस्थापनामुळे दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी कुडूक बुद्रुक येथील एक गरोदर माता आपल्या बाळासह आपल्या प्राणाला तिला मुकावं लागलं आहे. या सर्व घटनेची चौकशी करून या घटनेत आणि ढिसाळ व्यवस्थापनास जबाबदार असणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा Republican Party of India Mandangad यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नगरसेवक आदेशभाऊ मर्चंडे यांनी दिला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र मंडणगड यांच्या ढिसाळ व्यवस्थापनाला जबाबदार असणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरं जावं.
एक दहा तारखेला गरोदर माता आपल्या बाळासह प्राणाला मुकली.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नगरसेवक आदेशभाऊ मर्चंडे यांनी दिला
अनेक वेळा आम्ही त्या ठिकाणी जाऊन जाब विचारला आहे, जनरेटर केलं.
त्यांची ॲम्ब्युलन्स आलीच नाही का लेट आली?
प्रशासनाला इशारा. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
ॲक्च्युली प्राथमिक आरोग्य देवारे आहे ना, तिथून ॲम्ब्युलन्स ॲक्च्युली इथे गायनामध्ये कोण आहे, ती डायरेक्ट ॲम्ब्युलन्स हॉस्पिटल जायला पाहिजे दापोली.
हम्म.
पण देवारेवाल्याने मंडणगडला सोडलं, नंतर त्यांनी तिथे ॲडमिट केलं, नंतर तिकडे पाठवलं. आणि ती ॲम्ब्युलन्स मिळत नव्हती एकशे दोन. हे आत्ताच नाही सर, गेल्या अनेक दिवसापासून मध्ये आम्ही विषय घेतला होता. एक गरोदर माता आहे,
मी त्याच्यानंतर लगेच तुमच्या त्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना बोललो त्याच्यानंतर पहिल्यांदा. ते मग सर चाललंय आमच्याकडे प्रयत्न करणं. त्यांनी वर मागणी पण केली मग त्यांच्या जिल्हा लेवलला ॲम्ब्युलन्स किंवा आणखी बाकीच्या गोष्टी लागतात, गायनॅक किंवा त्यांचे मेडिसिन वगैरे सर्जरीसाठी ओटीचे जे लागतात ते सगळं ते म्हणजे आम्ही मागून घेतो.
सात महिन्याची गरोदर परवा दिवशी गेली ना.
नाही, बरोबर आहे, ते झालं तर नाही पाहिजे.
आणि सर महिन्यापूर्वी आम्ही विषय घेतला होता. एक गरोदर माता इथली होती खराडीची, सात तास बसलेली, तिला घरी जायचं होतं, सोडत पण नाही.
हां हां. हम्म.
यांची ॲम्ब्युलन्स नाही, ॲम्ब्युलन्स कशामुळे नाही तर डिझेलमुळे नाही, जनरेटरमध्ये एक्सरे मिळत नाही.
हम्म. अहो, जेव्हा आम्ही चेकिंग केली होती ना याची, त्यावेळी पण त्यांना म्हणलं होतं की तुम्हाला जे जे रिक्वायरमेंट लागतात लिस्ट करा आणि तुम्ही पाठपुरावा घ्या, मला एक प्रत पाठवा, आम्ही वाटल्यास आणखी मागणी करून आम्ही रिमाइंडर देतो वर.
हां, तर नाही, आम्ही सुद्धा म्हणतो तुम्हाला जर अपुरे असेल तर आम्हाला सांगा ना, आम्ही सुद्धा मागणी करू ना त्या गोष्टीची.
त्यांना बोललो पण होतो आम्ही. हम्म.
पण एखादी घटना घडल्यानंतर तुम्ही पुस्तकं असाल ना.
नाही, चुकीचं आहे.
सात महिन्याची गरोदर माता जर आपल्या बाळाच्या मुकलेली असेल, दुर्दैव नाही तालुक्याचं,
दुर्दैव आहे.
या ह्यापेक्षा आणि कुठली घटना घडायला हवी मग हे सुधारणार आहे.
आणि किती वेळा घटना घडल्या अशा, किती वेळा घटना घडल्या.
स्त्रीरोग तज्ञ इथं कोणी नसतं
ते स्त्रीरोग तज्ञ आहेत, ते फक्त ते कळंबमध्येच असतात.
इथे. जेव्हा
रोजच भरलेला नाही इथला,
गेल्या आठवड्यात
ज्यांच्यावर चार्ज आहे ना, इथे जे कॅम्प असतो,
चार्ज आहे ते येतच नाही.
फुल टाइम नाही.
गरोदर मातांचा कॅम्प असतो ना, कोण तपासायला असतं? ज्यांनी तपासायला तपासायला नसतं इथे सर. कोटेशन गेलेले असतात बघा. सोनोग्राफी सेंटर आहे ती तिथं पडून आहे, सोनोग्राफी आहे मशीन, पण तिथे करायला कोण नाही.
हम्म. ठीक आहे, ही पण एक माझ्या लेवलला पत्र देतो त्यांना.
प्राथमिक आरोग्य केंद्र मंडणगड इथे ढिसाळ व्यवस्थापनामुळे गेल्या अनेक महिन्यापासून मंडणगड तालुक्यातील गोरगरीब रुग्णांना विविध सुविधा मुकावं लागत आहे. आणि हे असं चालू असताना अनेक वेळेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना या ढिसाळ व्यवस्थापनाच्या विरोधामध्ये प्रत्यक्ष सदर व्यवस्थापन भेटून त्यांच्या उणीवा जाणीवपूर्वक जे उणीवा ठेवतायत ते लक्षात आणून देऊन सुद्धा त्यात कुठलाही पद्धत सुधारणा झाली नाही. आणि अशा ह्या ढिसाळ व्यवस्थापनामुळे दिनांक दहा दिनांक अकरा मे दहा मे दोन हजार पंचवीस रोजी एक गरोदर माता आपल्या बाळासह प्राणाला तिला मुकावं लागलेलं आहे. आणि अशा प्रकारची घटना घडणं हे मंडणगड वासियांसाठी फार दुःखद घटना आहे, खेदजनक घटना आहे. आणि म्हणून आज आम्ही त्या मातेला मातेच्या मृत्यूला जबाबदार असणार जोपर्यंत प्रशासन कारवाई करणार नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शांत राहणार नाही. आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना भेटून हे सगळे वृत्तांत दिलेला आहे. त्यांच्याकडून या घटनेला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल अशा पद्धतीचं आम्हाला त्यांनी सांगितलंय. परंतु गेल्या ह्या पंधरा दिवसामध्ये जर संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई झाली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका मंडणगड याच्या वतीनं त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होईपर्यंत विविध प्रकारचे आंदोलन छेडण्यात येतील. या कामी या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे सहसंघटक विजय खैरे असतील, सदस्य किरणजी पवार असतील, आमचे सल्लागार सुनील तांबे असतील, प्रसिद्ध विधान पवार असतील, प्रणय अशा अनेक कार्यकर्त्यांनी या विषयी साहेबांना भेटून आमचं म्हणणं दिलेलं आहे. मंडणगड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अनेक चुकीची कामं होत आहेत. डिझेल नसल्या कारणानं एक्सरे मशीन बंद असते, डिझेल नसल्या कारणानं एकशे दोन ॲम्ब्युलन्स, एकशे आठ ॲम्ब्युलन्सची सेवा ठप्प असते. अशा अनेक गोष्टी ज्या ठप्प असल्यामुळं खऱ्या अर्थानं प्राथमिक आरोग्य केंद्र हे गोरगरीब जनतेच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्याला योग्य तो वैद्यकीय सुविधा मिळावी या हेतूने इथं उभारणं करण्यात आलेलं आहे. परंतु केवळ कागदावरती ह्या सुधारणा दिसत आहेत, प्रत्यक्षामध्ये या सुधारण्याचा फायदा इथल्या गोरगरीब जनतेला होत नाहीत आणि त्याच्याचमुळं एक आमच्या ह्या मातेला आपल्या बाळासह प्राणाला मुकावं लागलेलं आहे. आणि म्हणून संबंधित जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आरपीआय पक्ष शांत राहणार नाही. संबंधित आम्हाला तहसीलदार साहेबांनी याविषयी आश्वासन दिलं असल्या कारणानं आज आम्ही आंदोलन इथे स्थगित करतोय. पुणे पंधरा दिवसामध्ये जर कारवाई झाली नाही तर आरपीआयच्या वतीनं आंदोलन ठरलेलं आहे. धन्यवाद.